नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शैलेश हातपुडे, Murari career academy Mopa. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल महत्त्वाच्या दोन अपडेट बद्दल माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या काय दोन अपडेट आलेले आहे हे आपण इथे जाणून घेऊया. तुमचं जर D.Ed B.Ed झालं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी या दोन अपडेट अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला शिक्षक बनण्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हाव्या लागतात. त्या शिक्षक पात्रता परीक्षा दोन असतात, एक म्हणजे TET आणि दुसरं म्हणजे CTET. तर विद्यार्थी मित्रांनो, CTET चे फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. ते फॉर्म भरणं 7 मार्च पासून सुरू झाले असून त्याची अंतिम तारीख 2 एप्रिल असणार आहे आणि 7 जुलैला त्याचा पेपर असणार आहे, हे सुद्धा जाहीर झालेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर CTET चा फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, CTET चा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे. ऑफिशियल वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. ऑनलाईन अप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे आणि त्यानंतर पेमेंट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये दोन परीक्षा होणार आहेत, एक म्हणजे CTET 1 आणि दुसरं म्हणजे CTET 2. विद्यार्थी मित्रांनो, CTET 1 हे इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षक बनायचं असेल तर तुम्हाला ती पात्र करावं लागणार आहे. दुसरं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सहावी ते आठवी पर्यंतचा शिक्षक बनायचं असेल तर CTET 2 paper pass व्हावं लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये जर तुमचं D.Ed plus graduation झालं असेल तर दोन्ही पेपर देता येणार आहे. जर तुमचं B.Ed झालं असेल तरी पण तुम्हाला CTET 1 आणि CTET 2 हे दोन्ही पेपर देता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या CTET 1 किंवा CTET 2 पैकी दोन्ही फॉर्म भरायचे असेल आणि तुम्ही ओपन किंवा OBC कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये चालन लागणार आहे. जर दोन पैकी कुठलाही एक फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 1000 रुपये चालन लागणार आहे. जर तुम्ही SC किंवा ST category किंवा इतर रिझर्वेशन मध्ये येत असाल तर एकाच पेपरसाठी तुम्हाला 500 रुपये चालन लागणार आहे आणि जर तुम्ही दोन्ही पेपर भरत असाल तर तुम्हाला दोन्ही पेपरचं एकूण चार्ज 600 रुपये लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरून झाल्यानंतर अत्यंत एक महत्त्वाची तुम्हाला पुन्हा अपडेट सांगतोय. ती अपडेट म्हणजे CTET ची एक्झाम आणि जवळपास TET ची एक्झाम मागे पुढेच होणार आहे.
February महिन्यामध्ये नियोजित असणारी TET ची एक्झाम ही आता 31 मे नंतरच होणार आहे, कारण भारतामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका आणि आचारसंहितेमुळे नियोजन राज्य परीक्षा परिषदेचं जे काही नियोजन आहे ते नियोजन आता मे नंतर होणार आहे. त्यामुळे निवडणुका झाल्या की त्यांचं नियोजन होईल आणि जवळपास 7 जुलैला CTET ची एक्झाम आणि त्याच्याच जवळपास तुम्हाला TET ची एक्झाम पण येणार आहे. TET आणि CTET ची एक्झाम वर्षातून या 2 वेळा होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरती सुरू झालेली आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये आपल्याला शिक्षक बनायचं असेल तर आपल्याला TET किंवा CTET exam pass होऊन राहावं लागणार आहे. भविष्यामध्ये तुम्हाला पण त्याची संधी मिळू शकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये CTET बद्दल थोडक्यात माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, पेपर 1 जर तुम्हाला द्यायचा असेल तर तो 150 मार्काचा आणि 150 प्रश्नांचा तसेच 2.5 तासाचा असतो. मला पेपर 2 द्यायचा असेल तर तो पण 150 क्वेश्चनचा आणि 150 मार्काचा 2.5 तासाचा पेपर असतो. हे दोन्ही पेपर तुम्हाला देता येणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तशीच सारखी परिस्थिती TET ची असणार आहे. TET मध्ये पण सेम क्रायटेरिया असणार आहे. फरक इतकाच की सेंट्रलला CTET असणार आहे आणि राज्याची तुम्हाला TET असणार आहे. राज्य परीक्षा परिषदेमार्फत तुमची आयोजित होत असते. या TET मध्ये तुम्ही पास झाले तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही शिक्षक म्हणून लागता येणार आहे. जर तुम्ही CTET pass झाले तर भारतामध्ये कुठल्याही ठिकाणी तुम्हाला शिक्षक म्हणून लागता येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अजून एक म्हणजे भारतामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू होत आहे आणि या न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार भविष्यामध्ये 12वी पर्यंत शिक्षक बनण्यासाठी तुम्हाला TET आणि CTET 3 द्यावा लागणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, शक्य होईल तोवर तुम्हाला CTET 1, CTET 2 आणि त्याचा अभ्यास करून ठेवायचा आहे. भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला पुन्हा काही माहिती पाहिजे असेल या संबंधित तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सुचवा, मी तुम्हाला त्याबद्दल नवीन व्हिडिओमध्ये माहिती देईन. अशीच नवनवीन थोडक्यात व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.